Shirdi लोकसभेचे माजी खासदार आणि आताचे शिवसेना लोकसभेचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना माजी राहता नगर परिषद नगराध्यक्ष कैलास सदाफळ यांच्या निवासस्थानी पाहुणचारासाठी आमंत्रण देण्यात आले असता सदाफळ परिवाराच्या वतीने सदाशिव लोखंडे यांचे प्रथम औक्षण करण्यात आले. त्यानंतर शाल देऊन सत्कार करण्यात आला. काही दिवसातच शिर्डी लोकसभेचे मतदान होणार असल्याने मोठ्या उत्साहात आम्ही तुमचे काम करणार, तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी आमची सर्वांची राहील. कुणी किती तुमच्या नावाची बदनामी केली तरी तुमचे कामकाज सर्वांना माहीत आहे. त्यामुळेच आम्ही सर्व तुमच्यासोबत राहून कामकाज करणार, कारण आम्हाला विखे पाटील यांचा आदेश आला, सदाशिव लोखंडे यांना निवडून द्यायचे आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला निवडून देण्याची गॅरंटी घेतली असून उबाठा गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे हे खालच्या पातळीचे राजकारण करत असल्याची टीका माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ यांनी केली. 2009 साली जो खासदार निवडून आला त्याने खिशात 5 कोटी रुपये घातले, तुपाचा घोटाळा केला. जनतेचे कामं करताना तब्येतीने साथ दिली पाहिजे, धापा टाकणारा खासदार काय कामाचा, अशी बोचरी टीका सदाशिव लोखंडे यांनी भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर केली. तर या सर्व पाहुणचार बैठकीचा आभार मुन्ना सदाफळ यांनी मानले. यावेळी ओबीसीचे जिल्हाध्यक्ष प्रकाश चित्ते, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन कापसे, वैदू समाजाचे अध्यक्ष सोमनाथ गुडे, राजू गांगुर्डे, गणेश मुर्तडक, माजी नगरसेवक ॲडव्होकेट अभिजित काळे, सुनील सदाफळ, गंगाधर बोटे, अभिजित बोटे, हेमंत दंडवते, नानासाहेब बोटे, इक्बालभाई, सोमनाथ सदाफळ, सुनील लोंढे, पांडुरंग तुपे, ॲडव्होकेट प्रवीण गांधी, सुनील बोरकर यांच्यासह आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रमाने चालू असतो. या ठिकाणी लोखंडे साहेब न कधी थकणारे आहे. आजही नव्या उमेदवारासारखं नव्या जोशीने त्यांचं या ठिकाणी काम आहे. लोखंडे साहेबांचं काम आहे, हसतमुख आहे, मनमिळाऊ स्वभाव आहे. खरं तर बघितलं म्हणजे खासदार साहेबांना फोन लावायला कधी कोणाला किंतु परंतु मनामध्ये वाटत नाही. बरेच जण अपप्रचार करतात. भेटण्यापेक्षा माणसाच्या अंतकरणात असणारं प्रेम फार महत्वाचं आहे. भेटून तर तोंड चोपडेपणा कुणी करीन, मात्र लोखंडे साहेबांनी आपल्या स्वतःच्या कामातून आपली ओळख तयार केली आहे. राहत्या शहरामध्ये सगळ्या गार्डनमध्ये मोठे मोठे पाळणे दिले, त्याच्यानंतर चिरर प्लॅन दिला. आज रात्र जर सोडली तर दिवसभर हायमॅक्स दिले, सोलरचे हायमॅक्स दिले. त्याच्यानंतर आता जिल्हा परिषद शाळेमध्ये, सदाफळ शाळेमध्ये सुद्धा काल खेळण्यात दिलेलं आहे, सिटी फुटेज दिलं आहे. सांगण्यासारखं भरपूर आहे, पण आज आपण त्यांनी केलेलं काम आणि त्यांच्यासाठी घराघरापर्यंत जाण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल मतदान
त्या दिवशी विखे साहेबांचा आदेश आला की आपल्याला खासदार लोखंडे साहेबांना या ठिकाणी निवडून आणायचं आहे. त्या दिवसापासून आपली सोनुळेच्या लग्नामध्ये प्रथमतः भेट झालेली होती. त्या दिवशीच तुम्हाला सांगितलं की त्याच्या अगोदर सुद्धा आमचा प्रचार या ठिकाणी चालू झालेला होता. म्हणून तुम्ही आमच्या राहता शहराबद्दल निश्चिंत राहा.
खासदार म्हटल्यानंतर तुम्हाला 5-6 तालुक्यामधले गावं असतात, प्रत्येक ठिकाणचे कार्यकर्ते असतात, प्रत्येक ठिकाणी निधी देण्याचं हे असतं. आपण डोर टू डोअर ज्या पद्धतीने आमदार निवडून गेल्यानंतर तो तालुक्यापुरता मर्यादित असतो आणि हे जवळजवळ 5, 4, 6-6 तालुके खासदार साहेबांना 1400 गावं सांभाळायची असते. आणि आज काय झालेलं आहे माहिती आहे का, मूळ म्हणजे आपण लोकांना सांगितलं पाहिजे आपल्याच कार्यकर्त्यांनी की खासदारांची भूमिका ही फक्त गावापुरती किंवा तालुक्यापुरती मर्यादित न राहता किंवा लाईट, रस्ते या गोष्टीमध्ये आपण त्यांना अडकून नाही ठेवलं पाहिजे. कारण केंद्राची जबाबदारी खासदारांवर एक वेगळ्या प्रकारची जबाबदारी असते आणि त्या पद्धतीनं ते त्या त्या ठिकाणी काम करीत राहतात. पण आता काय झालं माहिती आहे का, प्रत्येकजण उठतो, तुम्हाला खासदार भेटलेत का, त्यांना एवढं अहो निवडून गेलेलं खासदार जे भाऊसाहेब वाकचौरे ते सुद्धा म्हणतात तुम्हाला खासदार कधी भेटले का. मला एक सांगा ना, खासदारांचं जर त्यांना कामाचं महत्त्वच कळत नाही, खासदारांचं काम काय असतं, स्वतः माजी खासदार राहिलेले भाऊसाहेब वाकचौरे अशा प्रकारे वक्तव्य करतात म्हणजे दुर्दैवी आहे ना.
मी खरं लोक पैसे कमावण्यासाठी ब्लॅकमेलिंग करतात. मी साईबाबांचा उपयोग 182 गावासाठी केला. ते जलदंडीच्या रूपाने असेल, ह्या ठिकाणी आझाद मैदानावर उपोषण असेल, केंद्रामध्ये ज्यावेळेस गडकरी साहेब सुमित्राताई महाजन मॅडम असतील त्यांना भावनिक करून हा प्रश्न सोडवण्याचा. आम्ही काही धरण बनवलं नाही, आम्ही काही कॅनलची मान्यता त्याच्या अगोदर 69ला म्हणजे 54 वर्ष रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम आपण केल्यामुळे मी एकच सांगू शकतो, ह्या मतदारसंघामध्ये आम्ही मागच्या खासदार 2000 मला वाटते 2000 किती 9ला जो खासदार निवडून आला होता त्याला तुम्ही विशेष अधिकारी म्हणून 5 कोटी रुपये त्याच्या खिशात दिले. एवढा सक्रिय आहे, आपले 5 कोटी रुपये खर्च करून त्यांनी बोलायला पाहिजे माझे संपले, पण त्यांनी 1 कोटी 31 लाख रुपये अखर्चित निधी होता. मी 2014ला खासदार झाल्यानंतर तो अखर्चित निधी मला मिळाला. म्हणजे तुम्हाला दिलेले पैसे देखील त्या खर्च करू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे साईबाबाच्या सेवेमध्ये तो 7 वर्षे CO म्हणून काम केलं. ह्या भागाचा 9 ते 14पर्यंत खासदार म्हणून राहिला, विश्वस्त म्हणून राहिला. ज्या बाबांची सेवा केली त्या तुपामध्ये देखील 10 लाख रुपये खाल्ले. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या भागामध्ये काम करत असताना सत्यावर आधारित राजकारण केलं पाहिजे, तब्येतीने साथ दिली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं आपण 2009 ते 14चा इतिहास बघा आणि आता फास्ट जग आहे, देशाचं नेतृत्व कुणाच्या ताब्यात द्यायचं ही खरा प्रश्न आहे.
या ठिकाणी उपस्थित सर्वच सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, आज आपल्या मतदारसंघ शिर्डी मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांनी एक नंबर प्रभागाला भेट दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो व सर्वचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो व सभा संपते सर.
News17साठी अजय जाधव, राहाता.